नांदगाव खंडेश्वर येथे कोविड एकोणवीस लसीकरणाचा पहिला डोस शंभर टक्के पूर्ण करण्याच्या दृष्टीने जिल्हा परिषद उर्दू शाळा नांदगाव खंडेश्वर व जिल्हा परिषद मराठी शाळा नांदगाव खंडेश्वर विद्यार्थ्यांच्या मार्फत संपूर्ण शहरात प्रभात फेरी काढण्यात आली होती. त्यावेळी गजानन मेश्राम, गटविकास अधिकारी, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर स्वप्नील मालखेडे, तालुका आरोग्य अधिकारी नांदगाव खंडेश्वर, डॉक्टर शुभांगी दिघाडे, वैद्यकीय अधिकारी मंगरूळ चव्हाळा, कमल धुर्वे, आरोग्य विस्तार अधिकारी गोहत्रे, केंद्रप्रमुख नांदगाव खंडेश्वर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक शिक्षिका, सुरेश बारबुद्धे आरोग्य सेवक, तसेच आनंद कोराने तालुका लेखापाल, योगेश मोगदम तालुका कार्यक्रम सहाय्यक, शरद अंबाडकर कुष्ठरोग तंत्रज्ञ, शालिनी मारोटकर गटप्रवर्तिका, आशा स्वयंसेविका व इतर कर्मचारी हजर होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.